इथे पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. काय नेमका विषय आहे, कशाच्या संदर्भामध्ये आपण प्रेस कॉन्फरन्स घेत आहात?
आज भारतीय दलित पॅंथरची जी बैठक आहे ही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि ह्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं संघटन बांधणी, संघटनेचं कन्स्ट्रक्शन किंवा बांधकाम किंवा स-, संघटन मजबूत करणे हा विषय या बैठकीमध्ये होता. प्रत्येक वक्त्याने आपलं मत संघटन बांधणीसाठी काय काय करावं लागेल या संदर्भात मांडलेलं आहे. उद्योग व्यवसायापासून ते कार्यकर्ता आणि झोपडपट्टी आणि गायरान जमिनीपर्यंत सगळ्या मुद्द्यावर ह्या ठिकाणी चर्चा झाली आहे आणि ह्या संदर्भात आम्ही आज घोषणा करतो की यानंतर आम्ही प्रामुख्यानं दहा मुद्द्यावर आंदोलन करणार आहोत आणि त्यातला प्रमुख मुद्दा असणार आहे गायरान जमिनीचं नामकरण आमच्या नावानं. जो जो गायरान जमीन कसतोय आजपर्यंत ज्यांनी कसली असेल ती वनीकरणाची असेल किंवा इनामी असेल किंवा कसलीही असेल, पण ती सरकारी जमीन असेल तर ती आमच्या नावानं केली पाहिजे कसणाऱ्याच्या, हे एक आमचं असेल. त्याच्यानंतर शिक्षणाचे जे वाटोळं यांनी केलं आहे ते वाटोळं थांबलं पाहिजे. खाजगीकरण करून शिक्षणाचा नुसता व्यवसाय आणि बाजार मांडला आहे तेही आम्ही आता घेणार आहोत. त्याच्यानंतर बेघरांना घर, जो जो माणूस तिथून गावागावातून स्थलांतरित होऊन इथपर्यंत आला आहे त्या प्रत्येक माणसाला घर मिळालं पाहिजे. आणि याच्याशिवाय खाजगीकरणामध्ये आमच्या नोकऱ्यांचा लिलाव करून टाकला या लोकांनी. जे कोणी सरकार असेल त्या सरकारने आमच्या माणसाला राखीव जागेचा वाटा दिलाच पाहिजे आणि त्यासाठी वाटल ते करण्याची आमची तयारी आहे. आम्ही आता रस्त्यावर उतरणार आहोत आणि हा संघर्ष जोपर्यंत शेवटच्या माणसाला न्याय मिळत नाही तोपर्यंत असणार आहे. अन्याय अत्याचाराने खूप उचल खाल्ली आहे, ती सुद्धा आमच्यामधली नोंद घेण्यासारखी गोष्ट आहे की ज्या लोकांनी आतापर्यंत अन्याय सहन केला आता ते याच्यानंतर अन्याय सहन करणार नाही, त्याचा बदलासुद्धा आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. मग तो कोणत्या प्रकारचा असेल, तो मतदानातून असेल की तो लोकशिक्षणातून असेल, परंतु यासाठी आम्ही आता सगळे कटिबद्ध झालो आहोत. ह्या बैठकीला आमचे उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष संजूभाऊ कांबळे, त्याच्यानंतर उपाध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजी आदमाने, त्याच्यानंतर आमचे प्रवक्ते ॲडव्होकेट विजयभाऊ जाधव, त्याच्यानंतर आमचे उपाध्यक्ष आणि विदर्भाचे संपर्क प्रमुख समाधान धांडे आणि आमची ही सगळी मंडळी म्हणजे आमच्या जिल्ह्यातले आमच्या त्या शोभाताई, त्याच्यानंतर संतोष खिल्लारे, त्याच्यानंतर नितेश तांगडे, त्याच्यानंतर आपले अजय बोर्डे, संतोष खरात, अशी अनेक महत्त्वाची मंडळी या ठिकाणी आज हजर झालेली आहे. आणि ह्यांनी सगळ्यांनी आज एका निश्चयानं, एका ध्येयानं, एका विचारानं सुरुवात केली आहे की आपल्याला हे संघटन मजबूत करणं आवश्यक आहे. कारण अन्याय अत्याचाराला जर खऱ्या अर्थानं उत्तर द्यायचं असेल तर पॅन्थरशिवाय दुसरा पर्याय नाही, हे आज सगळ्यांच्या लक्षात आलं आहे. आणि संजू भाऊनं अत्यंत प्रबोधन चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे, विजय भाऊने चांगली मांडणी केलेली आहे आणि सरांनी सगळं म्हणजे पूर्ण आयुष्य दिलेलं आहे आणि ते त्यांनी तिथं मांडलं आहे. अशा पद्धतीनं आज सगळी मंडळी इथं मोलाचं बोलली आहे, मोलाचं मार्गदर्शन झालेलं आहे आणि पुढच्या कामाला आम्ही लागणार आहोत.
माझा समाज आणि.